आत्ता तुम्ही कुठल्या वार्डमध्ये फिरत आहात?
आम्ही आता 2 नंबर वॉर्डमध्ये फिरत आहोत.
2 नंबर वार्डला म्हणजे तुम्ही किती वाजल्यापासून, आज सकाळपासून किती वाजल्यापासून फिरत?
सकाळी आम्ही 10 वाजल्यापासून फिरतोय.
10 वाजल्यापासून सकाळपासून फिरत. तुम्हाला लोकांचा रिस्पॉन्स कशा पद्धतीने मिळत आहे?
खूप छान आहे, सगळ्यांचा रिस्पॉन्स खूप छान मिळतोय आम्हाला. खूप छान मिळाला.
खूप छान.
मावशी, तुम्ही सकाळपासून कवापासून फिरताय? सकाळपासून फिरताय? सकाळी 10 वाजल्यापासून फिरताय. तुम्ही या नगरसेवकांच्या भरत शेठ शहा यांच्या प्रचारासाठी फिरत आहात. आता ह्या वयात बी तुम्हाला प्रचार करायची कस काय वेळ आली?
भाव आहे, भाव.
तुमचा भाव आहे का?
राजेंद्र चौगुले, नगरसेवक.
आ?
भाव आहे.
काय म्हणताय?
राजेंद्र गेना चौगुले भाव आहे. आम्ही बहिणी आहे ती.
तुम्ही तिघी बी बहिणी बहिणी आहात. तुम्ही तिघी बी या ठिकाणी प्रचाराच्या मैदानात उतरलेला आहात. कवापासून, सकाळपासून फिरत आहात, तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळतो या?
खूप छान रिस्पॉन्स भेटला सगळ्यांचं, म्हणजे ऐकून हे सपोर्ट खूप चांगला भेटला.
तुम्ही लोकांपाशी काय मुद्दे घेऊन फिरत आहात?
आमचा विकासाला एक मत द्या, विकासाला तिन्ही तिन्ही गाड्या चालवा, पॅनल टू पॅनल चालवा, हाच आमचा महत्वाचा मुद्दा आहे. विकास आमच्या दारी तेवढा आम्ही राबवणार आहे.
तुम्ही गेल्या 5 वर्षात अंकिता भाभींनी जो विकास केलाय त्या विकासाच्या मुद्द्यावरती फिरत आहात, लोकांच्या समोर जात आहात, कसं वाटतंय तुम्हाला?
आम्हाला खूप छान वाटतंय. अंकिता भाभींनी इतके छान उचलून घेतलंय, एक सुंदर इंदापूर करण्यासारखं 70% अंकिता भाभींनी तर बनवलेलंच आहे. पण मामांच्या माध्यमातून चांगले रस्ते, ड्रेनेजची कामं, लाडक्या बहिणींची, त्यात अजितदादांची मदत, त्यामुळं खूप महिलांना आनंद वाटतोय.
आमच्या प्रभागमध्ये, प्रभाग क्रमांक 2 मध्ये जो विकास झालाय त्या भाभींमुळं आणि मामांमुळं झालेला आहे. त्याच्यामुळं आमच्या वॉर्डमधलं कुठलं प्रॉब्लेम राहिलेला नाही. त्यामुळे आमच्या सगळी जनता म्हणजे सगळे मतदार एकदम आनंदी आहेत आणि रिस्पॉन्स बी चांगला आहे.
तुमच्या वॉर्डमधली सगळी कामं अंकिता भाभींच्या आणि दत्तामामा भरणे यांच्या माध्यमातून झाल्यामुळे या ठिकाणी मतदार राजा हा तुमच्या संघ आहे.
हो, पण कसं असतंय, ज्यांना जी चांगली काम आहेत ती बघवत नाही. माणूस वेगळ्या पद्धतीने उच्चार उल्लेख करतात. प्रत्येक गोष्टीला कुठल्या ना कुठल्या कामातून चांगल्या कामाला कुठंतरी काडी लावतात. पण मला एकच म्हणायचंय, चेहऱ्यावर स्माईल आणि मनावर विश्वास. आताच आम्ही गड जिंकलो, घड्या घड्या घड्या.